प्रवास मला नेहमीच आवडतो, पण जोपर्यंत तो बोरिंग होत नाही तोपर्यंतच. आणि मी जेव्हा प्रवास करते तेव्हा काही ना काही घडतं हे खरं आहे. म्हणजे छान घडतं म्हणेन मी, कारण अनुभव नेहमी घ्यायचा असतो वेगवेगळ्या गोष्टींचा. काल असाच एक प्रवास केला. बरंच काही घडलं. सकाळपासूनच सुरुवात झाली सगळ्याची. शिवाई बसमध्ये आम्ही बसलो होतो, इलेक्ट्रिक, आणि बऱ्यापैकी फास्ट होती गाडी. म्हटलं आज आपण लवकर पोचणार आणि आपली सगळी कामं होणार कोल्हापुरातली. प्रवासाला सुरुवात झाली. एकच गोष्ट त्यामध्ये त्रासदायक वाटत होती मला, ती ही म्हणजे 1 आणि 2 नंबरची सीट आम्हाला दोघांना मिळाली होती. आणि हा ड्रायव्हर इतक्यांदा हॉर्न वाजवत होता, त्यामुळं झोप लागणं तरी काही शक्य नव्हतं अजिबात. म्हणजे तसा प्रयत्न करणं पण व्यर्थच आहे हे लक्षात आलं माझ्या. हॉर्न ऐकत ऐकत डोळे मिटून राहिले मी. बराचसा प्रवास झाला कराडपर्यंतचा. आणि कराड सोडलं आणि तिथूनच बाहेर पडताना कराड सिटीमधून एका बाजूला डाव्या बाजूला कार थांबलेली होती आणि उजव्या बाजूला ट्रक चालला होता हळूहळू पुढं. आणि अचानक आमच्या ड्रायव्हरनं कच्चकन ब्रेक दाबला. लक्षातच येईना आमच्या काय घडलंय ते. आणि थोडीशी झोपीची गुंगी असलेले माझ्यासारखे सगळे सहप्रवासी धाडकन जागे झाले. आणि आम्ही अगदीच पुढच्या सीटवर असल्यामुळे आम्हाला दिसत होतं समोरचं. फक्त ती गाडी घासायची तेवढी राहिलेली होती. झालं काय, उजव्या बाजूनं ट्रक चालला होता, मध्ये आमची बस होती आणि डाव्या बाजूला कार थांबलेली होती. तो ट्रक पुढं जाईल असं गृहीत धरून आमचा ड्रायव्हर पण पुढं पुढं चालला होता. आणि अचानक ती थांबलेली गाडी त्यानं गाडी बाजूनं घेऊन पुढं घ्यायला सुरुवात केली. झालं काय, आमच्या गाडीला थोडीशीच जागा राहिली, घासलीच असती, पण ड्रायव्हरचा बॅलन्स खूप चांगला होता. थिंकिंग बॅलन्स असेल, सगळ्याच गाडीचा बॅलन्स, आणि त्यानं एकदम ब्रेक दाबला होता. पण तो चिडला होता. झालं काय, पुढं नेली गाडी त्यानं आणि गाडी थांबवली. थांबच तू आता, तुला दाखवतो असं म्हणाला आणि उतरला.
लक्षात आलं आमच्या आता पुढं काय घडणार ते. म्हटलं फास्ट गाडी चालली चांगली, आपण वेळेत पोचतोय, हे सगळं डोक्यात असताना सगळ्यांची वाट लागते की काय असं मला वाटत होतं. मग हळूहळू एक एक जण खाली उतरायला लागला. आमच्या ड्रायव्हरला आवरणं जराशे कठीण गोष्ट होती, पण समजूत घालून त्यांना परत एकदा आणलं गाडीत आणि गाडी सुरू झाली. निघालो आम्ही तसेच पुढं. हाच ड्रायव्हर जो मगाशी चिडलेला होता, एके ठिकाणी ब्रेकफास्टसाठी गाडी थांबली. तिथं ह्याचं वेगळंच रूप बघायला मिळालं. योगायोगानं मी तिथंच होते. आमची ऑर्डर आम्ही सांगितली आणि ती घेण्यासाठी म्हणून मी वेटरच्या तिकडच्या त्या सेक्शनला गेले किचनच्या. तर हा ड्रायव्हर आत गेला तिकडं त्या किचनच्या सेक्शनमध्ये, पातेलं घेतलं हातात, त्याच्यात काय आहे ते बघायला लागला. ड्रायव्हर लोक त्या वेटर लोकांशी बोलत होता आणि बहुधा त्यांना काय कसं करायचं ते सांगत होता, कारण ते पातेलं घेऊनच तो इकडं तिकडं किचनमध्ये हिंडत होता. बरंच काहीतरी सजेशन्स दिल्या होत्या बहुतेक त्यानं आणि मग नंतर बाहेर येऊन निवांत बसला. आमचा नाश्ता वगैरे आवरला आणि त्याचं निवांत फोनवर बोलणं वगैरे सुरू होतं. मग थोड्या वेळानं आम्ही पुन्हा बसमध्ये बसलो आणि निघालो. इतका नॉर्मल होता तो, वाटणारही नाही मघाशी चिडलेला हाच माणूस होता. नंतर मात्र काही अडचण आली नाही, आम्ही कोल्हापूरला पोहोचलो आणि तिथं सगळी माझी कामं आवरली मी आणि त्याच्यानंतर पुन्हा परत यायला म्हणून बस स्टँडवर आलो. किस्सा असा घडला होता, सकाळीच यांना एक माणूस भेटलेला होता आणि हे शिवशाही गाडी लागलेल्या ठिकाणी गाडीत चढण्याच्या बेतात होते. तेवढ्यात एक माणूस त्यांच्याजवळ आला आणि म्हणाला, शिवशाहीच्या गाड्या एकदम बेकार असतात, अजिबात जाऊ नका. आणि तो म्हणाला, शिवाई लागलेली आहे इलेक्ट्रिक गाडी आणि आपण त्या गाडीनं जाऊया. ओळख काही नव्हती, पण त्यांना आपलं सुचवलं. मग आम्ही शिवाईमध्ये येऊन बसलो. प्रवास सगळा नंतरचा झाला होता व्यवस्थित.
दुपारी जेव्हा आम्ही बसलो ती शिवशाही होती, दुसरी कुठलीच गाडी नव्हती. आणि ह्यांनी तोपर्यंत मला सांगितलेलं नव्हतं की हे असं घडलेलं होतं म्हणून, त्या माणसानं सांगितलेलं वगैरे. आणि बसलो आम्ही गाडीत आणि प्रवास सुरू झाला. माझा हेतू फक्त एवढाच होता की दुसरी कुठली गाडी नव्हती, शिवशाही लागलेली होती म्हणून त्या गाडीत बसलो आणि हा प्रवास सुरू झाला. गाडीचा वेग इतका फास्ट होता की सायकलवाला पण त्या गाडीच्या पुढं जाऊ शकत होता. आणि मी बघत होते खिडकीतून, म्हणजे काय स्पीड असेल तुमच्या लक्षात आलं असेल. ह्या गतीनं 3 तास झाले तरी अजून आम्ही साताऱ्यापर्यंत पण पोहोचलो नव्हतो. प्रवाशांची सगळी चिडचिड चाललेलीच होती आणि चहालाही त्यानं थांबवली नाही गाडी कुठं. माझे मिस्टर म्हणाले बहुतेक सगळ्यांची शुगर कमी करायचा त्याचा विचार असावा म्हणून थांबवली नाही गाडी. थोडंसं लाईटली घेतच आमचं पुन्हा सुरू झालं. गाडीत बसलोय तर करू शकतो काय आपण? काहीच नाही, तसं चाललेलं होतं फक्त. रात्री 8:45-9च्या दरम्यान त्यानं गाडी थांबवली आणि तीही जेवणासाठी. शिवशाहीच्या गाड्या कधीही चांगल्या ठिकाणी जेवणासाठी थांबत नाहीत. हा आमचा नेहमीचाच अनुभव होता अर्थातच. कालही तसंच झालं. ते जेवण बघितल्यानंतर काही खायची इच्छाच राहिली नव्हती खरं तर, पण उपाशीही बसू शकत नव्हतो एवढा वेळ, कारण दुपारी लवकर जेवण झालेलं. मग पावभाजी घेतली आणि पावभाजी आहे असंच समजून खाल्ली आम्ही. मग एक मुलगी भेटली मला तिथं, आमच्याच बसमध्ये होती. ती म्हणाली किती स्लो घ्यायला लागलाय हा. हो म्हटलं, त्याला कसलीही गडबड नाही आहे आणि त्यांचा स्पीड तेवढाच दिसतोय असं मी म्हणाले. ती म्हणाली मला पुढं आणखी पुण्यात उतरल्यानंतर स्वारगेटला आणखीन पुढं जायचं आहे. मी विचारच करायला लागले की इथंच 3-4 साताऱ्यापर्यंत गेलेत, पुढं काय होणार आता. स्पीड काही केल्या वाढला नाही शेवटपर्यंत. शिरीष न्यायला येणार होता आम्हाला. त्यानं सांगितलं कात्रजला उतर आणि तिथून तिथंच जवळ पोलीस चौकी आहे, तिथं थांबा, मी तुम्हाला कॅब पाठवून देतो. ठीक आहे म्हटलं. तर ती मुलगी गाडीतून उतरलेली दिसली. मला कळेना ती उतरली का.
आणि मग विचारलं तिला, तर ती म्हणाली, ह्या स्पीडनं मी माझ्या घरी कधी पोहोचेन माहिती नाही, त्यामुळं इथूनच दुसरी बस पकडते आणि मग मी तिकडं जाते. मी तिला ऑल the best म्हटलं आणि तुझा प्रवास चांगला होऊ दे असे तिला छान आशीर्वाद दिले आणि आम्ही निघालो. झालं काय, शिरीषचे पेशंट अजूनही संपले नव्हते. मग थोड्या वेळानं त्याला सांगितलं की आम्ही येऊन पोचलोय. तर तो म्हणाला, अगं बुकिंग होत नाही, थांब मीच येतो न्यायला. आणि मग गाडीत बसता बसता हे सगळे त्याला किस्से सांगितले मी आणि म्हटलं, तुला पण सांगून ठेवते, परत शिवशाहीनं अजिबात प्रवास करायचा नाही. एकतर स्पीडचा प्रॉब्लेम, आणि ह्या निमित्तानं मला आणखीन एक शिवशाहीचाच किस्सा आठवला. आणखीन एक 2-3 आठवड्यापूर्वी मी गेले होते कोल्हापूरला, त्यावेळी एकटीच होते. आणि परत येतानाच हा किस्सा घडला. पुण्याला येताना गाडी खूपच स्लो ॲज युज्युअल, आणि त्यात मी बघितलं साताऱ्यात आत गाडी चालली. मला कळेच ना, कधीच शिवशाहीची गाडी आत जात नाही स्टँडला. म्हटलं आधी हा स्पीड आणि त्यात पुन्हा साताऱ्यात गाडी जाणार म्हणजे आणखीन एक तास दीड तास तर जाणार हा. मग पुन्हा जेव्हा मी गाडीमध्ये चढले, कंडक्टरला म्हटलं, तुमच्या ह्या गाड्या आता नेहमीच साताऱ्यातूनच येणार का स्टँडमधून? तर नाही म्हणाला. मग आज कशी काय आले? आजच्या दिवसच. अच्छा, म्हणजे आम्ही प्रवास करायला लागलोय म्हणून आमच्यासाठी खास सातारा दाखवला का तुम्ही, म्हटलं त्यांना. हसला आणि गप्पच बसला. म्हणजे ते त्यांची ही रिॲक्शन मला नवीन नव्हती खरं तर, पण आश्चर्य वाटलं त्याच्या त्या स्थितप्रज्ञ वृत्तीचं. काय नाही, बोलून काय उपयोग नाही हे लक्षात आलं, शांत बसून राहिले. आणि उतरताना त्याला एवढंच म्हटलं की तुम्ही तुमच्या मार्गामध्ये काही बदल करत असाल तर आधीच सांगत या आम्हाला, आमचा त्रास वाचेल आणि तुम्हालाही हा त्रास होणार नाही. प्रत्येकजणच विचारणार तुम्हाला, तुम्ही असं का करता, असं कसं केलं, बरं होईल तुम्ही सांगितलं तर. हो हो, नक्की नक्की सांगू म्हणाला आणि निघून गेला. हे सगळे असे जे अनुभव येतात त्या अनुभवातून आपण काय शिकायचं हे एक एकदा खरंच कळत नाही. पण मी तरी ठरवलंय, शिवशाहीनं परत कधीही जाणार नाही. बघा तुम्हालाही काय सुचतंय का?